नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. एका बाजूला उत्पादन खर्च सातत्याने वाढत असताना दुसऱ्या बाजूला शेतमालाचे भाव घसरत आहेत. याला कारणीभूत असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. ज्यामुळे राज्यात दररोज सरासरी 8 शेतकरी आपल्या आत्महत्या करीत आहेत. सरकारी आश्वासनांचा पाऊस पडत असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या पदरात निराशा या ठिकाणी पडत आहे. आणि त्यामध्येच वाढता उत्पादन खर्च मात्र सतत वाढत या ठिकाणी चाललेला आहे. रासायनिक खतांच्या किमती सातत्याने वाढत आहेत. एका बाजूला आपले पंतप्रधान सांगतात की जगभरात रासायनिक खतांच्या किमती जितक्या आहेत त्यापेक्षा आपल्या देशात कितीतरी कमी आहेत, परंतु ते जाणीवपूर्वक हे टाळतात की रासायनिक खतांवरील सबसिडी सरकारने किती कमी केली आहे. खतांवरील सबसिडी सातत्याने कमी केल्यामुळे खतांच्या किमती या ठिकाणी वाढत चालल्या आहेत आणि त्यामुळे उत्पादन खर्च या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहे. असे आश्वासनं जे आहेत हे मोठमोठे नेते पदाधिकारी आपल्याला देतात, पण त्यामुळेच त्यांनी केलेली खतांवरील सबसिडी सातत्याने कमी केली आणि त्यामुळे खतांच्या किमती ते काय झालेली आहे, वाढत चालली. त्याच्यामुळे उत्पादन खर्च जो आहे तो त्या ठिकाणी आपला वाढत चाललेला आहे. अशा परिस्थितीतच सरकारचे या ठिकाणी खोटे दावे आपल्याला पाहायला मिळतात. अशा परिस्थितीतच केंद्र सरकार संसदेमध्ये निर्लज्जपणे सांगत आहेत की गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांचे उत्पन्न 60% इतके वाढले आहे. आता 60% वाढले, पण वास्तविकता काय आहे? गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च किती वाढला आणि शेतमालाला भाव किती वाढले हे सांगावे आणि मगच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले की नाही हे स्पष्ट होण्यास या ठिकाणी मदतच होईल. आता तुम्ही म्हणता 60% शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढत चालले आहेत, पण 60% जर उत्पादन वाढत असेल, जर शेतकऱ्यांना शेती करायला परवडत जर 100% असेल तर शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करूच शकत नाहीत. या ठिकाणी योग्य लक्ष घालणे या ठिकाणी गरजेचं आहे. अशातच बघून घ्या पीक विमा योजनेची अवस्था. शेतकऱ्यांसाठी म्हणून गाजावाजा करून 1 रुपयाला पीक विम्याची घोषणा केली, पण शेतकऱ्यांच्या पदरात काय पडले? रब्बी हंगाम संपला, परंतु खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना अद्याप संरक्षित रक्कम त्या ठिकाणी मिळालेली नाही.
विमा कंपन्यांना विचारले तर ते सांगतात की सरकारने आपल्या हिस्स्याचे पैसे भरलेले नाहीत, त्यामुळे आम्ही विमा रक्कम देऊ शकत नाही. तर कृषी मंत्र्यांनी विधानसभेत 31 मार्चपर्यंत पैसे जमा करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप पैसे आतापर्यंत जमा झालेले नाहीत. तर विमा कंपन्यांना विचारलं तर विमा कंपन्या असं सांगतात की सरकारने आपल्या हिस्स्याचे जे पैसे आहेत ते या ठिकाणी भरलेले नाहीत, त्यामुळे आम्ही विमा रक्कम तुम्हाला देऊ शकत नाही. त्यांचं पण बरोबर आहे, सरकारने त्यांच्या हिस्स्याचे पैसे त्या ठिकाणी भरलेले नाहीत. आणि कृषी मंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं होतं की 31 मार्चपर्यंत आम्ही पैसे जमा करण्याचे आश्वासन त्यांनी दिलं होतं, तर अद्यापपर्यंत ते पैसे काही खात्यात जमा झालेले नाहीत. आता याच ठिकाणी अजून सुद्धा कर्जमाफीचा फसवा वादा केला होता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. त्यांनी सातबारा कोरा करण्याचे वचन सुद्धा दिले होते, ज्यावर शेतकऱ्यांनी भाबडेपणाने विश्वास ठेवला आणि निवडणुकीला त्यांना मतदान केलं. परंतु आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूरला जाऊन सांगितले की 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे, कर्जमाफी होणार नाही. आता पाहून घ्या, या ठिकाणी हे असं पण सांगतात की तुम्ही तुमचा सातबारा कोरा करण्याचे काम आमची, आणि दुसऱ्या ठिकाणी असं बोलतात की 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी मार्च एंडिंगला कर्ज भरावे, कर्जमाफी होणार नाही. आता या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे ते आपल्याला इथं पाहायलाच मिळते. अजितदादा पवार गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्यांना राज्याच्या आर्थिक परिस्थितीबद्दल सविस्तर माहिती आहे. मग ही स्थिती माहीत असताना महायुती आघाडीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन का दिले? याशिवाय महायुती जाहीरनाम्यात असेही आश्वासन दिले होते की केंद्र सरकार जो हमीभाव जाहीर करेल त्यावर 20% अनुदान देण्यात येईल, परंतु प्रत्यक्षात महाराष्ट्रात शेतकऱ्यांना हमीभाव सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. महाराष्ट्रात जवळपास 1.75 कोटी खातेदार शेतकरी आहेत. त्यापैकी PM किसान योजनेतून वर्षाला 6,000 रुपये अनुदान मिळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 92,89,000 आहे. हे शेतकरी इन्कम टॅक्स भरत नाहीत, त्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही. अशा शेतकऱ्यांपैकी केवळ 45,46,000 शेतकरी पीक कर्ज घेतात. बाकी शेतकऱ्यांना एकतर बँक कर्ज नाकारतात किंवा आधीच्या थकबाकीमुळे त्यांना कर्ज मिळत नाही. या 45,46,000 कर्जदार शेतकऱ्यांपैकी तब्बल 23 लाख शेतकरी हे आता थकबाकीदार आहेत आणि त्यांना बँकांनी वसुलीसाठी नोटिसा पाठवलेल्या आहेत. यामुळे राज्यातील जिल्हा मध्यवर्ती बँका आणि राष्ट्रीयकृत बँका अडचणीत आल्या आहेत. शेतकरी कर्जमाफी होणार या आशेने कर्ज भरत नाहीत आणि आता कर्जमाफी झाली नाही म्हणून एका बाजूला जप्तीच्या नोटिसा आणि दुसऱ्या बाजूला पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना किंवा केंद्राची सरकारी व्याज सवलत योजनेचा लाभ गमावला आहे.
सरकारकडे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पैसे नसतील तर अजितदादा पवार यांना कोल्हापूरच्या दौऱ्यात विमानतळापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाताना 16 मिनिटात त्यांच्या गाडीचा AC बंद पडल्यामुळे नवीन गाडी खरेदीचा आदेश देण्यासाठी पैसे आले कुठून? सरकारकडे अनेक खर्चिक प्रकल्पांसाठी पैसा असतो, पण शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मात्र पैसा नसतो. ही दुप्पटी भूमिका आता शेतकरी सहन करणार नाहीत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची, पीक विम्याची आणि हमीभावाची आश्वासने पूर्ण करण्याचा सरकारकडे अखेरचा इशारा आहे. या मागण्या पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रातील शेतकरी आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे. तर मंडळी, ही होती आजची आपली अपडेट. याबद्दल तुमचे काय मत आहे ते पण कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.